विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. आज आहे एकादसन, दिंड्या निघाल्या पंढरीस. आज आहे एकादसन, दिंड्या निघाल्या पंढरीस. सखुबाई बोले विठ्ठलास, कशी मी येऊ पंढरीस. सखुबाई बोले विठ्ठलास, न कशी मी येऊ पंढरीस. सखुबाई बोले विठ्ठलास, कशी मी येऊ पंढरीस. सासू सासऱ्याचा जाच, सासू सास सासऱ्याचा जाच, नंदा जावा देतात त्रास, नंदा जावा देतात त्रास. आणि पती गेला प्रवासात, पती गेला प्रवासात. आणि येऊ कशी कशी मी येऊ पंढरीस, कशी मी येऊ पंढरीस. आज आहे एकादस, दिंड्या चालल्या पंढरीस. आज आहे एकादस, दिंड्या चालल्या पंढरीस. आणि सकू बोले विठ्ठलासन, कशी मी येऊ पंढरीस, कशी मी येऊ पंढरीस, कशी मी येऊ पंढरीस. सकुल बांधलं खांबाशी, कुलूप लावलं दरवाजाशी. सकुल बांधले खांबाशी, कुलूप लावले दरवाजाशी. देव गेलं सोडवण्याशी, देव गेले सोडवण्याशी. आज आहे एकादशी, कशी मी येऊ पंढरीशी. आज आहे एकादशी, कशी मी येऊ पंढरीशी, कशी मी येऊ पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी मी येऊ पंढरीशी, कशी मी येऊ पंढरीशी. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थडी भरल्या गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थडी भरल्या गंगा. आंघोळीला नाही जागा, आंघोळीला नाही जागा. आणि कशी मी येऊ पंढरीला, कशी मी येऊ पंढरीला. आज आहे एकादशी आणि दिंड्या चालल्या पंढरीशी. आज आहे एकादशी न दिंड्या चालल्या पंढरीशी. आज आहे एकादशी न दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले देवाशी, आणि कशी मी येऊ पंढरीशी. सखुबाई बोले देवाशी, सखुबाई बोले विठ्ठलाशी, न कशी मी येऊ पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, न कशी मी बोलो, कशी मी येऊ पंढरीशी.
तुका बोले विठ्ठलाशी, तुका बोले विठ्ठलाशी, सखू लोळे चरणाशी. तुका बोले विठ्ठलाशी न सखू लोळे चरणाशी, सखू लोळे चरणाशी, सखू लोळे चरणाशी. आज आया आज आहे एकादशी न दिंड्या चालल्या पंढरीशी. आज आहे एकादशी न दिंड्या चालल्या पंढरीशी. आज आहे एकादशी न दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी आणि येऊ कशी मी कशी मी येऊ पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी न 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 कशी मी येऊ पंढरीशी. धन्यवाद. धन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.